महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपालिका नगरपंचायत संवर्ग कर्मचारी संघटनेच्या वतीने आजपासून कर्मचारी संपावर. जुनी पेन्शन विविध मागण्यांसाठी राज्याध्यक्ष डी पी शिंदे, जिल्हा सचिव नगरपरिषद उप मुख्य अधिकारी उमेश हेमाडे, श्याम माळवटकर, पाणीपुरवठा अभियंता पुतळे, संदीप घुगे, उत्तम जाधव, संघपाल नरवाडे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटनेने सेवार्थसह, सेवार्थ नंबर म्हणजे तो व्यक्ती शासकीय सेवेत आहे हे प्रामुख्याने मानले जाते, परंतु नगरविकास खातं गेल्या अनेक वर्षापासून नवनिर्माचे नवनिर्वाचित जे संवर्ग तयार झाले त्या संवर्ग अधिकाऱ्यांना अजूनही त्यांनी N P S, D C P S ही नवीन राष्ट्रीयकृत योजना किंवा जुनी पेन्शन योजनाही बंद झाली आहे आणि नवीन योजनेमध्ये सुद्धा यांना समावेशन करून घेण्यात आलं आहे. तशीच जी नवीन यू पी एस यांनी योजना काढली त्याच्यासाठी सुद्धा सेवार्थ नंबर आणि प्राण नंबर हा अगत्याचा ठरतो. तरी सुद्धा शासन या प्रमुख मागणीकडे, जे की शासनावर कुठल्याही प्रकारचा आर्थिक बोजा पाडणार नाही, तरी सुद्धा जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. ही योजना लागू केल्याने शासनावर कुठलाही बोजा पडणार नाही, तरी सुद्धा फक्त एक तांत्रिक अडचणीमुळं किंवा यांनी जी सेवा प्रवेश नियम काढले त्याच्यामध्ये असणाऱ्या त्रुटीमुळं फक्त ही रखडलेली योजना आहे. त्याच्यामुळं वित्त विभाग याच्याकडे कुठलीही कारवाई करू शकत नाही. प्रमुख मागणीसाठी आम्ही सर्व लोक आज संपामध्ये सहभागी झालो आहोत. तसेच नफा आस्थापनेवरील सुद्धा जे नवीन मूल्य दोन हजार पाच नंतर लागू इथे सेवेत समाविष्ट झालेत त्यांना सुद्धा कुठल्याही प्रकारची योजना नाही आहे किंवा एन पी सी नाही आहे आणि जुनी पेन्शन योजना नाही आहे. ह्यांच्या कुटुंबातील लोकांना कुठलीही शाश्वती उद्या नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रमुख मागणी आमची हीच आहे की सेवार्थ नंबर द्यावा, प्राण नंबर द्यावा आणि ह्या स-, सर्व संवर्गीय लोकांचा आणि आस्थापनेवरच्या लोकांचं, नफा आस्थापनेवरच्या लोकांचं सगळ्यांचं कोषागारामार्फत पगार व्हावा ही आमची प्रमुख मागणी आहे. तरी सुद्धा वारंवार शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि ही रास्त माग-, मागणी आणि या रास्त मागणीसाठी संपूर्ण नगर परिषद कर्मचारी तसेच संवर्ग अधिकारी हे ह्यामध्ये समावेश झाले आहेत. तरी शासनाला आमची पुनश्च एकदा विनंती आहे की दहा वीस तीसचा लाभ असो, जे जे लाभ शासकीय स-, संवर्ग कर्मचारी अधिकारी यांना मिळतात ते थेट नगरपालिकेच्या लोकांना लागू व्हावे, यासाठी कळकळीची शासनाला परत विनंती आहे की त्यांनी तसं एक शासन परिपत्रक काढून या लोकांना शंभर टक्के शासनाच्या.